मित्रांनो, झिरो झिरो नाईन नाग बैलगाडा शर्यत या चॅनल मित्रांनो स्वागत आहे. तर मित्रांनो, आज अ, आं- अमरापूरचं मैदान आहे, तर कोण कोण आलं? तर नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आज मेजरला घेऊन आलाय का?
हो.
किती वेळ गटात गाडी आहे?
एकोणतीसव्या गटात आहे.
एकोणतीस वेळ गटात आहे. हां हां कुणा बरं आहे आज काय?
आज खंबाळ्याचा बैल आहे.
होय, थांबायचं बैल आहे. चालतंय मग, तुम्हाला बी शुभेच्छा.
हा, धन्यवाद.
तर मित्रांनो, हा देखील बैल दाखल झालेला आहे अमरापूरच्या मैदानात.
इकडे बैल घेऊन आलो.
तर नमस्कार दादा.
नमस्ते.
किती वाजता मैदानात आलाय?
आलो आता साडेनऊच्या दरम्यान आलो.
साडेनऊ. बैलाचं नाव?
सुंदर.
सुंदर. मित्रांनो, अमरापूरच्या मैदानात सुंदर देखील दाखल झाला. आज कोणा बरं आहे?
आज अं, जुगदर काकांबरोबर कलेडोनच्या जो वासरू आहे त्यांचा छोटा लक्ष्मणराव त्याच्याबरोबर.
करण होय. नियोजन कोणी केलेलं?
हं?
नियोजन कोणी केलेलं?
ते मल्हारी भाऊ कलेडोनचे.
होय, त्यांनीच केलेलं का?
हं.
किती वेळ गटात आहे?
पंचवीसाव्या गटात आहे.
पंचवीस गटात आहे. चालतंय मग, तुम्हाला बी शुभेच्छा.
हो.
तर मित्रांनो, ही देखील अ, अमरापूरच्या मैदानात दाखल झालेली आहेत. तर नमस्कार दादा. नमस्कार.
नमस्कार.
काय बैलाचं नाव?
सिकंदर.
सिकंदर. किती वाजता आलाय आज?
दहा.
हां, दहा वाजता आलाय.
दहा.
हां हां तर मित्रांनो, अमरापूरच्या मैदानात सिकंदर देखील दाखल झालेला आहे. आज कोणाबरोबर आहे?
कोणाबर आहे ती माहिती.
होय, बरं बरं, चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा.
कोणाबर आहे?
तर मित्रांनो, ही देखील वासरं अमरापूरच्या मैदानात दाखल झाले ते. हिरा दादा देखील अमरापूरच्या मैदानात दाखल झालेला आहे. तर मित्रांनो, ही देखील वासरं अमरापूरच्या मैदानात दाखल झालेलं आहे. तर ही देखील बैल दाखल झालं. तर तर नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आज किती वाजता मैदानात आलाय?
काय आलो की नऊ वाजता.
नऊ वाजता आला. आज कुणाबरोबर आहे?
आज हा कराडातला बैल आहे लिंबू म्हणून.
होय, त्याच्यावर आहे काय?
हो.
किती वेळ गटात गाडी आहे?
गाडी बत्तीसमध्ये आहे.
होय. तुम्हाला हा नाद कावा लागला बैलगाडी क्षेत्रातला?
झाले दोन तीन वर्ष.
होय. तुम हां.
हां, त्याआधी एक बैल होता, तेव्हापासून नाद आहे.
होय, त्याच्याविषयी काय सांगताल काय?
काय सांगताल म्हणजे तो खोंड निधन झालं त्याच्या तेव्हा हा खोंड घेतला त्याच्या दहा अकराव्या दिवशी.
हां. हां.
मग तेव्हापासून पहिल्यापास पहिल्यापासूनच नाद आहे हा.
हां.
म्हणजे फॅमिलीला म्हणजे वडिलांपासूनच नाद आहे, आजोबा वडील पहिले घरात बैल होते त्याच्यामुळे.
होय. हां हां आज म्हणजे ड्रायव्हर कोण आहे काय?
ड्रायव्हर प्रपूर ड्रायव्हर उपाळे वांगीचा म्हणून आहे.
होय, कायमचे ड्रायव्हर असतात का?
हा, काय आमचा ड्रायव्हर आहे आपला.
हां हां चालतंय मग, तुम्हाला बी शुभेच्छा.
हा, चालेल.
बोल.
तर नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आज किती वाजता आलाय?
सकाळी आठ वाजता आलो.
होय, आठ वाजता आलाय का? आज कोणा बरं आहे?
सोन्यावर.
सोन्या बरं आहे काय? कोणी नियोजन केलेलं?
नियोजन आपणच केलं.
होय, तुमचं नाव?
मी नार्थ संजय मोरे.
होय, बैलाचं?
बैलाचं लिंबू.
लिंबू. हां हां चालतं मग, तुम्हाला बी शुभेच्छा.
धन्यवाद.
थांबा. तर नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
काय आज कोणाला घेऊन आलाय?
आज रॉकी.
रॉकीला घेऊन आलाय काय?
हो.
आज कुणाबर आहे?
आज कालगावचा खोंड आहे.
कालगावचं खोंड आहे का?
हो.
नियोजन कोणी केलेलं?
नियोजन भरत बघते.
त्यांनी केलेलं काय?
हो.
आज ड्रायव्हर कोण आहे?
ड्रायव्हर बाळ ड्रायव्हर पण असते आणि शुभम ड्रायव्हर होते आज.
होय.
हो.
आज गाडी कुणाच्या नावानं नोंदणार आहे काय पळणार आहे?
गाडी इंजिनियर अभिषेक बघते, कोणीगाव त्यांच्या नावाने.
होय, त्यांच्या नावानं पळणार आहे.
हो.
तर नमस्कार दादा.
नमस्कार.
आज नियोजन कोणी केलेलं काय?
नियोजन सांगितलं की त्यांनी.
होय, त्यांनी केलेलं का?
हम्म.
आज म्हणजे तुमच्या नावानं गाडी नोंदणार आहे काय पळ?
माझ्याच नावानं पळती गाडी.
होय, दरवेळेस रॉकी.
काय नाव माझ्याच नावानं.
हां हां चालतंय मग, तुम्हाला बी शुभेच्छा. तर मित्रांनो, रॉकी देखील आ- अमरापूरच्या मैदानात दाखल झालेला आहे. तर नमस्कार दादा.
हां, नमस्कार.
तर बैलाचं नाव?
कॉकटेल.
कॉकटेल.
हं.
हां हां किती वर्ष झालं हा नाव आहे तुमचा?
हां, मला आत्ताच लागला आहे त्याच्यापासून.
होय, घरचा आहे का विकत घेतलेला आहे?
हं. घरचं आहे.
होय. कलर कलर बी त्याचा कॉकटेल गत आहे काय?
कॉकटेल गत आहे.
होय. पुसेगाव हिंद केसरीचं नियोजन आहे का नाही?
नाही, अजून बारका आहे, पहिलाच मैदान आहे त्याचं.
होय. होय, पहिलंच मैदान आहे. कुणी नियोजन केलेलं?
हो. नियोजन आंबक नेताजी शिरतोडे.
होय, त्यांनी नियोजन केलेलं काय?
हं.
हां हां चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा. मित्रांनो, कॉकटेल देखील दाखल झालेला आहे, बारका कॉकटेल. तर मित्रांनो, हे देखील वासरू अमरापूरच्या मैदानात दाखल झालेला आहे. तर मित्रांनो, हे देखील वासरू अमरापूरच्या मैदानात दाखल झालेला आहे. इकडे बघा मित्रांनो. तर मित्रांनो, हे देखील वासरू दाखल झालं आहे. तर नमस्कार दादा.
नमस्कार, बोला.
तर काय किती गटात गाडी पाहिली?
अं, सहाव्या गटात पडली, प पळाली चार नंबर फाटीला.
होय होय, काय झालं?
हम्म. तर बसली ती, गट पास झाला.
हां, चालतंय मग, तुम्हाला बी शुभेच्छा. मित्रांनो, हे देखील खंड सहाव्या गटात गटपास झाला. तर मित्रांनो, हे देखील अवसर दाखल झालेला आहे. पलीकडे मित्रांनो सरकार देखील आहे, तिकडे देखील खंड आहे अमरापूरमध्ये. तर मित्रांनो, भरपूर अशी खंड आली ती. हो का, इथंच एक सात आठ आहे ते.